शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मदत पोहोचवण्यासाठी एक महत्त्वाची योजना राबवली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या अंतर्गत आता सातव्या हप्त्याचा मोठा निधी जाहीर झाला आहे. चला तर मग या योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. योजनेची पार्श्वभूमी. केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना देशभर राबवली जाते. त्यात शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना अजून आधार देण्यासाठी अतिरिक्त सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला. अशा प्रकारे महाराष्ट्रातील शेतकऱ्याला दरवर्षी बारा हजार रुपये थेट बँक खात्यात मिळतात. ताज्या निर्णयाची माहिती. शासनाने नुकताच निर्णय घेतला आहे की पाच हजार एकशे बत्तीस पूर्णांक एक दोन कोटी रुपये निधी सातव्या हप्त्यासाठी वितरित केला जाणार आहे. हा हप्ता एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील आहे. या रकमेतून लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पद्धतीने थेट खात्यात जातील. कोणाला लाभ मिळणार? ज्यांचे नाव प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत नोंदलेले आहे. बँक खाते व आधार लिंक असणे आवश्यक. फुस रजिस्ट्रेशन पूर्ण असलेले शेतकरी. पेंडिंग बेनिफिशियरीज किंवा ज्यांचे आधार लिंकिंग प्रलंबित आहे त्यांनी ते त्वरित पूर्ण करावे. शेतकऱ्यांनी काय तपासावे? आपले आधार कार्ड व बँक खाते लिंक झाले आहे का? बँक खात्यात अपडेट आहे का? पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर आपला स्टेटस तपासावा. काही त्रुटी असल्यास आपल्या जवळच्या कृषी कार्यालयात संपर्क साधावा. योजनेचा फायदा. शेतकऱ्यांना लागवड व शेतीसाठी थेट आर्थिक मदत. आर्थिक संकटात दिलासा. पीक उत्पादन खर्च भागवण्यासाठी आधार. कर्जाच्या ओझ्यात थोडीशी कमी. निष्कर्ष व आवाहन. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमुळे महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुमची कागदपत्रं तपासा आणि खात्री करा की हप्ता तुमच्या खात्यात जमा होतोय. ही महत्त्वाची माहिती तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.